महापालिका जे आहे लढवत आहेत सोबळावरती आणि युतीमध्ये नंदुरबार नगर नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांची काळ छाननी प्रक्रिया पूर्ण पार पडली या छाननी छाननीच्या प्रक्रिया अंती नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जयवंत जाधव यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नवापूरमध्ये संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचं पॅनल त्या ठिकाणी उभे आहे तळोद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी भाग्यश्रीताई योगेश चौधरी यांना नगराध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे तळोद्यामध्ये देखील आम्ही दोन तीन ठिकाणी आमदार बोलतात सर्वच ठिकाणी नगराध्यक्ष नगरसेवकांचं पॅनल त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि शहाद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी हाजी मकसूद खातीक या तरुण मुस्लिम सुशिक्षित तरुणाला तळागाळातल्या एका कार्यकर्त्याला का, नगराध्यक्षपदाची आम्ही उमेदवारी दिलेली आहे त्या ठिकाणी देखील जवळपास तेवीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा न शहादा नगरपालिकेत लढत आहे नंदुरबारमध्ये मात्र आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शिंदे गटाला संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे तिथे नगराध्यक्षांनी सर्व नगरसेवकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पाठिंबा जाहीर केलेला आहे हे बघा की आज आपण बघायला गेलो तर चारपैकी तीन ठिकाणी नगराध्यक्षांनी पूर्ण पॅनल स्वबळावर देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजप नंतरचा दुसरा मोठा पक्ष या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळं निश्चित त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत जिल्हाभरामध्ये सर्वच कार्यकर्त्यांना न्याय देता येत नाही काही राजकीय परिस्थिती अभयाहार्यता असतात त्यामुळं काही निर्णय घ्यावे लागतात निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे काही नाराज असतील पक्षामध्ये ज्यांना उमेदवारी मिळालेली नसेल त्या सर्वांची नाराजगी दूर करून त्या ठिकाणी त्यांना पक्षामध्ये पुन्हा सक्रिय करून घेऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार या जिल्ह्याभरात करणार आहोत त्यामुळं नाराजी निश्चित असते कार्यकर्त्यांमध्ये ती दूर करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये या सर्व नाराजी दूर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वाधिक जागांवर कसा होईल याकडे आम्ही आमचं लक्ष वेधणार आहोत एक पण लक्षात घ्या की भाजपामध्ये आम्ही कोणाशी संवाद साधावा हा एक फार मोठा प्रश्न आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडतो नेहमी पडतो राष्ट्रवादी भाजपसोबत त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जिल्हाभरामध्ये अनेक प्रकारच्या गटबाजी भाजपामध्ये आम्हाला दिसून येते त्या ठिकाणी कुठल्या तालुक्यात नेमकं कोणाशी बोलावं हा देखील प्रश्न आम्हाला पडत असतो विशेष करून अक्कलकुवा धडगावमध्ये कोणाशी चर्चा करावी नवाबूरमध्ये कोणाशी चर्चा करावी त्यात हे प्रश्नचिन्ह असलेले आमच्या आज आज देखील प्रश्नचिन्ह आहे मी तुम्हाला सांगतो तर त्या ठिकाणी आणि हा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी बऱ्यापैकी की भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात देखील आहे किंवा नेमकं कोणाशी बोलावं तर त्याच्यामुळं भाजपसोबत सुसंवाद साधण्याचा सु कोण प्रयत्न जरी आम्ही केला तरी कोणाशी संवाद साधायचा साध कोणाशी बोलायचा हा एक मोठा प्रश्न कायम आमच्या डोक्यात राहिलेला आहे आपण बघितलं ना की वातावरण नाही ही सांगितलं की नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्याची निवडणूकांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी त्यांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी पक्ष निर्णय घेत असतो आम्ही निर्णय घेताना समजा शहादामध्ये तळोद्यामध्ये आणि नवापूरमध्ये आम्ही एकला चालवण्याची भूमिका घेतलेली आहे तर त्या आणि त्या ठिकाणी शिंदे गटाने फक्त नवापूरमध्ये आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तर मात्र सर्व घड्या या तिन्ही नगरपालिकांमध्ये सर्व उमेदवार हे घड्याळ्याच्या चिन्हावर उभे आहेत त्या पॅनल हे पूर्णपणे घड्याळ्याचं पॅनल आहे तर त्या ठिकाणी ही जी काही मागणी असते ही, ही स्थानिक लेववरनं त्या मागण्या केल्या जातात म्हणून त्या ठिकाणी तसे निर्णय होतात नंदुरबारमध्ये जे काही आम्ही निर्णय घेतले ते तिथल्या स्थानिक आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार निर्णय झालेला आहे त्याच्यामुळं त्याला काही अडचण नाही तालुका तालुक्याप्रमाणे हे निर्णय बदलत जातील त्या त्या आणि त्याप्रमाणे सर्वच पक्षाच्या प्रमुखांना त्यांच्या तसे निर्णय घ्यावे लागतील निश्चित आता एक ल, गोष्ट लक्षात घ्या महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये अतिशय तिचं अस्तित्व अल्प झालेलं आहे त्याच्यामुळं महाविकास आघाडीसोबत काय तिथं लढणार अशी परिस्थिती आहे नंदुरबार मध्ये नाही संपूर्ण महाराष्ट्रात तशी परिस्थिती आहे त्याच्यामुळं आम्हाला आम्हाला आपसात आता आमच्या आप कार्यकर्त्यांना न्याय द्यावा लागणार आहे आणि त्याच्यामुळं एक ह्या मैत्रीपूर्ण लढती ह्या महाराष्ट्रभर होणार आहे संपूर्ण महायुतीमधले सर्व घटक पक्ष मैत्रीपूर्ण लढत करतील बहुतांश महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ही जी काही लढती आहे ह्या महायुतीतल्या घटक पक्षांसोबत आहे कारण हे तीनच पक्ष आज महाराष्ट्रामध्ये मोठे पक्ष आहेत हे तीन पक्ष एकमेकांच्या विरुद्ध तळागाळातले कार्यकर्ते या तीन पक्षांकडे आहे त्याच्यामुळं या महाराष्ट्रभर अशा पद्धतीनं मैत्रीपूर्ण लढती ह्या होणार आहे स्थानिक जे काही मुद्दे आहेत ते उचलावेच लागतात मत... स्थानिक मुद्दे आहेत कारण जो नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न असतील आणि नागरिकांच्या दिवाळ्याच्या प्रश्नांना जर आम्ही हात घालत नसू तर आमचं उभे राहण्याचा काहीच उपयोग नाही आम्ही त्या ठिकाणी विकासाकरता उभे राहत आहोत आणि विकास करत असताना त्या ठिकाणी जे काही स्थानिक मुद्द्यांना आम्हाला हात घालावे लागतील मग कुठलाही पक्ष असो ना त्या बघा मी एक असा कार्यकर्ता आहे जो कार्यकर्ता संवाद कधी सोडत नसतो मी आजपर्यंत कधी व्यक्तिद्वेष केलेला नाही मी निवडणुकीपुरतं राजकीय म्हणजे निवडणूक रा, आपण राजकीय पक्ष आहोत राजकीय पक्ष असल्यामुळं त्या ठिकाणी निवडणुकांना सामोरं जावं लागतं निवडणुकांना सामोरं गेल्यावर एक पक्षांचे उन्हे काढावे लागतात उमेदवारांचे उन्हे काढावे लागतात मात्र वैयक्तिक टीका करण्याच्या मी विरोधात आहे एखाद्याच्या खाजगी आयुष्यामध्ये आपण टीका करावी त्याच्या खाजगी जीवनाबद्दल बोलावं याचा मी विरोधक आहे आपण ज्या पण निवडणुकांमध्ये सामोरं जातो तर आपण लोकांबाबत प्रश्न उचलले पाहिजे विकासाबाबत प्रश्न उचलले पाहिजेत आणि जो जो के केला नसेल एखादा कारणीभूत असेल तर त्याला पण आपण जबाबदार धरलं पाहिजे अशा मताचा मी माणूस आहे ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य अध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा